नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रमेश उर्फ चिकू माळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. माळी समाजाकडून जंगी सत्कार. जत तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सक्रिय आणि झुंजार नेतृत्व करणारे अध्यक्ष रमेश माळी उर्फ चिकू माळी यांचा वाढदिवस दिनांक 24 जून रोजी अत्यंत उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. या विशेष दिनानिमित्त माळी समाजाच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी समाजातील अनेक मान्यवर, पदाधिकारी व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सत्कार समारंभात रमेश माळी यांना फुलांचे हार, पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या गळ्यात सुवर्ण हार घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये मेजर भैरू माळी, भारत काका माळी, श्रीकांत माळी सर, आमसिद्ध माळी सर, अर्जुन माळी सर, नामदेव बेळी, मारुती माळी यांचा सहभाग उल्लेखनीय होता. सर्वांनी एकमुखानं रमेश माळी यांच्या सामाजिक योगदानाचं, शेतकरी हितासाठी लढ्याचे व माळी समाजाच्या विकासासाठी त्यांच्या केलेल्या कार्याचं भरभरून कौतुक केले. कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी सांगितले की रमेश माळी यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अनेक आंदोलन, निवेदन व शेतकरी न्यायासाठीचे लढे दिले आहेत. त्यांचं कार्य प्रेरणादायी असून नव्या पिढीला दिशा देणारं आहे. यावेळी रमेश माळी यांनी आपल्या भावनिक भाषणात समाजाच्या प्रेमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. ते म्हणाले, माझे संपूर्ण जीवन समाजसेवेसाठी आणि शेतकरी व समाज बांधवांसाठी समर्पित आहे. माळी समाज आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढत राहील. कार्यक्रमानंतर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. स्नेहभोजनाच्या आयोजनामुळे एकोपा व स्नेहवृद्धिगंत झाला. संपूर्ण वातावरण आनंदमय आणि प्रेरणादायी झाले होते.